नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये काही दिवसांपूर्वी कोलकाता येथे झालेल्या एका लेडी डॉक्टर म्हणजेच इंटर्नशिप करणाऱ्या एका लेडी डॉक्टरवर ज्या पद्धतीने रेप आणि मर्डर झाला याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तसेच यापुढे भारतामध्ये अशा पद्धतीचे रेप आणि मर्डर होऊ नये यावर म्हणून यावर सोल्युशन काय आहे याबद्दलचं माझं वैयक्तिक मत देखील मी या व्हिडिओच्या शेवटी आपल्याला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की हे महाराष्ट्र टाइम्सचं एक ऑफिशियल ऑनलाईन आर्टिकल आहे. यामध्ये जी ती घटना झाली त्याबद्दलची सविस्तर माहिती सुरुवातीपासून शेवटपर्यंत सविस्तर माहिती यामध्ये सांगितलेली आहे. तर ठीक आहे, आपण या व्हिडिओला जाणून घेऊया. तर आपण पाहू शकता की सुरुवातीपासून मी ही ऑनलाईन आर्टिकल आहे हे वाचत आहे. तर कोलकात्याच्या आरजीकर रुग्णालयात महिला डॉक्टरसोबत जे घडलं ते अत्यंत चीड आणणार आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी संजय रॉयला अटक करण्यात आली आहे. तरी या प्रकरणाबाबत अनेक प्रश्नांची उत्तरं अजूनही मिळाली नाहीत. या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी CBI रुग्णालयाचे प्राचार्य आणि त्या डॉक्टरांच्या ओळखीच्या लोकांची चौकशी करत आहे. दरम्यान सोशल मीडियावर एका पोस्टमध्ये एक धक्कादायक दावा करण्यात आला. महिला डॉक्टरांची हत्या संजय रॉयने केली नसून आरजीकर रुग्णालयातील 7 परीक्षार्थी डॉक्टरांनी केली आहे. या परीक्षार्थी डॉक्टरांनी एम पीडितेसाठी वापरलेलं नाव वर अत्याचार केला आणि नंतर जरासंधासारखे तिचे पाय फाडले असं या पोस्टमध्ये सांगण्यात आलं आहे. ॲक्टिव्हिस्ट मधु किश्वर यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट केली आहे. तर मित्रांनो, मधु किश्वर नावाच्या एक ॲक्टिव्हिस्ट म्हणजेच एक समाजसेविका आहेत, त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट केलेली आहे. यासोबतच त्यांनी एक ऑडिओ क्लिप ही शेअर केली आहे. किश्वर यांनी बंगाली भाषेतील या ऑडिओ क्लिपचं भाषांतर आपल्या पोस्टमध्ये केलं आहे. काय आहे त्या पोस्टमध्ये आपण या ठिकाणी जाणून घेऊया. मधु किश्वरने लिहिले आहे की ती मुलगी खूप चांगली विद्यार्थिनी होती. धमकी दिली जात होती की फॅकल्टी तिला तिची थीसिस पूर्ण करू देणार नाही. तिने याचा विरोध केला आणि रुग्णालयातील काळे कारनामे सर्वांच्या समोर आणण्याचा इशारा दिला. गेल्या 6 महिन्यांपासून तिचा छळ केला जात होता. त्याला कुठलाही ब्रेक न देता 36 तास रात्रपाळी देण्यात आली होती. तसेच तिला खूप काम दिले जात होते. चेस्ट विभागाचे प्रमुख, वरिष्ठ PGT आणि प्राचार्य सर्वांना माहिती होतं की तिच्यावर किती दबाव टाकला जात आहे. तर मित्रांनो, या दबावाला न जुमानता ती आपल्या निर्णयावर ठाम होती. त्या रात्री 9 ऑगस्ट 2024ला संपूर्ण ग्रुपने तिच्याविरुद्ध एक कट रचला. अत्याचार आणि हत्या हा पूर्वनियोजित प्लॅन होता. अनेक PGT आणि वरिष्ठ डॉक्टर सेमिनार रूममध्ये आराम करत होते, पण त्या रात्री तिला सेमिनार रूममध्ये एकटेच झोपण्यास सांगण्यात आले. खोलीचे बांधकाम सुरू असून तिथे कुणीही जाऊ नये अशी अफवा काही विद्यार्थ्यांनी पसरवली होती. यामध्ये डॉक्टरांनी दावा केला की घटनेपूर्वी 4 सहकारी विद्यार्थ्यांनी तिच्यासोबत सेमिनार रूममध्ये जेवण केले होते. चौघांपैकी एक मुलगी होती. ती कोणत्या प्रकारची स्त्री आहे? एक डॉक्टर इतकी भयानक गोष्टी कशी करू शकते? तिच्यासोबत डिनर करणारी मुलगी डॉक्टर होती की इंटर्न होती हे मी सांगू शकत नाही, पण तिचा एक बॉयफ्रेंडही आहे जो इंटर्न आहे. त्या रात्री त्याचे एमसोबत भांडण झाले होते आणि त्याने त्याला पुन्हा धमकी दिली. त्यानंतर एमला सेमिनार रूममध्ये एकटेच झोपण्यास सांगितले. त्यानंतर सुमारे 7 जणांच्या टोळक्याने दारू प्यायली. आधी तिचे हात घट्ट पकडून तिला मारहाण केली आणि नंतर तिच्यावर अत्याचार केला. त्या महिला इंटर्नने या घटनेत साथ दिली आणि मदतही केली. या डॉक्टरने त्या ऑडिओ क्लिपमध्ये असाही दावा केला की त्यांपैकी दोघांनी तिचे पाय धरले आणि जरासंधासारखे वेगळे केले. त्यामुळे तिच्या पेल्विकची हाडं तुटली, म्हणजे जी कमरेची हाडं आहेत ती तिची हाडं तुटली. त्यांनी तिचं कॉलर बोनही तोडलं, म्हणजे आपल्या कॉलरजवळ एक हाड असतं ते हाड देखील त्यांनी तिचं तोडलं. त्यानंतर तिला उलटं झोपवलं गेलं आणि सहकारी इंटर्न शूज घालून त्याच्यावरून चालले, ज्यामध्ये तिचे डोके इतके चिरडले गेले की तिच्या कवटी फुटली. तिला मारल्यानंतर जेव्हा ते खाली आले तेव्हा त्यांनी पाहिले की संजय तिथे बसला होता आणि ग्रुप डीच्या इतर कर्मचाऱ्यांसोबत दारू पित होता. ते त्याला तरकटा संजय आणि फलगई म्हणायचे, कारण त्याला रेड लाईट एरियामध्ये जायचं व्यसन होतं. या लोकांनी त्याला सांगितलं की सेमिनार रूममध्ये जा, तुझ्यासाठी एक मुलगी आहे, जेणेकरून तिच्या शरीरात ज्यांचे वीर्य आढळून येईल त्याचे वीर्य आढळून येईल, असा दावाही या पोस्टमध्ये करण्यात आला. पण याबाबत कुठलाही अधिकृत पुरावा नाही. तर मित्रांनो, या पद्धतीची ही संपूर्ण एक आपण पाहू शकता की हे जे काय मॅटर झालं हे कशा पद्धतीनं झालेलं आहे. तर अशा पद्धतीचे जे काय रेप आणि मर्डरचे केसेस जे काही झालेले आहेत आणि जे जे यावर CBI सध्या तपास चालू आहे CBIचा. तर या ठिकाणी जो काही आरोपी असेल या भेटल्यानंतर याला कशा पद्धतीची एक फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि यापुढे असं कधीही होऊ नये असं या अशा पद्धतीची एक शिक्षा त्याला देण्यात यावी असं माझं मत आहे. तर तुम्हाला जो काय आरोपी आहे त्याला कशा पद्धतीची शिक्षा द्यावी, तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. तर मित्रांनो, या अशा पद्धतीची रेप आणि मर्डर केस होऊ नये, मर्डर होऊ नये, तर यावर सोल्युशन काय आहे? तर माझ्या मते यावर दोनच सोल्युशन आहेत. ते म्हणजे जो काही सेक्च्युअल कंटेंट आहे जो की आपल्याला इंटरनेटवर फ्रीमध्ये उपलब्ध भेटतो तो सर्वप्रथम बॅन व्हायला पाहिजे. तसंही तो भारतात बॅन आहेच, परंतु अजूनही बॅन असूनसुद्धा तो अनेक साईट्सवर आपल्याला जो काही फ्रीमध्ये अवेलेबल होतो. आणि दुसरं एक महत्त्वाचं सोल्युशन यावर आहे की जो काही या नराधमांना जो काही पॉलिटिकल सपोर्ट भेटतो हा सपोर्ट देखील मिळणं बंद व्हावा, जेणेकरून हे पुन्हा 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 असं हे काम करणार नाहीत. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तुम्हाला ह्या घटनेबद्दल तुमचे काय विचार आहेत हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहू शकता. तसेच अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. लवकरच भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.